नमस्कार, Upyogi mahiti you capital या चॅनलवर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत, अनेक विषयांवर बोलणार आहोत. तर प्रथम हस्तरेषा, आरोग्य याविषयी बोलणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा जर प्रथमच चॅनलवर आलेला असाल तर. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आवडला तर शेअर करा आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यामध्ये. तरी सुरुवात करूयात आजच्या विषयाला. तो आंघोळ करताना आंघोळीला गेल्यावर तोंडात पाणी धरून ठेवले असता सर्दी, खोकला, ताप हे विकार जडत नाहीत. आणि 2 नंबरला दक्षिणेकडे डोके आणि उत्तरेकडे पाय करून झोपले असता पॅरालिसिस व लकवा याचा आजार होत नाही. आज आपण बोलणार आहोत हस्तरेषेविषयी. तर जीवनात प्रॉपर्टी, घर हे कोणत्या रेषा हातावर असल्यावर येतात आणि प्रगती रेषा कोणत्या असतात हातावर, त्याविषयी आज आपण बोलणार आहोत. तर विषयाला चालू करूयात. हा आहे हात. पहिलं गुरुचं बोट असतं हे अंगठ्या शेजारचं, त्याखाली जर चौकोन असेल त्या पर्वतावर, त्या बोटाच्या खाली जो उंचवटा आहे त्याच्यावर जर चौकोन असेल तर अशा व्यक्तींना 32 वर्ष वयाच्या आधी घर आणि प्रॉपर्टी ही मिळत असते. अंगठ्याला गोलाकार जी रेषा आहे, जीवनरेषा हिला म्हणतात, तिच्यावर हा आहे शुक्राचा पर्वत. अंगठ्याचा जवळचा जो पर्वत आहे हा शुक्राचा पर्वत आहे, हा उंचवटा आहे. हा ह्या पर्वताला चिटकून ह्या पर्वतावर आणि जीवनरेषेला लागून जर चौकोन असेल तर अशा व्यक्तींना अचानक प्रॉपर्टी घेतात अशी व्यक्ती कुठल्याही बसल्या बसल्या जागेवर. आणि हे खूप खरं आहे आणि खूप कमी लोकांमध्ये असे चिन्हही असतात. तसंच त्याच रेषेवर ही जीवनरेषा आहे, ह्याच रेषेवर इकडच्या बाजूला राहू पर्वत आणि केतूचा पर्वत खाली इथं मनगटाला चिटकून ह्या आतल्या साईडला जर त्रिकोण असेल तर असे लोक देखील त्या पिरियडमध्ये, त्या वयोमानाच्या पिरियडमध्ये प्रॉपर्टी ही विकत घेत असतात.
तरी दुसरा आहे मंगळाचा पर्वतावर. मंगळ, बाह्यमंगळ आणि आंतरमंगळ असे दोन मंगळ असतात. करंगाळीच्या खालचा जो पर्वत आहे त्याच्या खाली आणि चंद्राच्या म्हणजे हे बोट टेकतंय करंगळी त्याच्या साईडला जो पर्वत आहे दिसतोय हा, ह्या पर्वतावर जर मासा चिन्ह असेल आणि ह्या अंगठ्याच्या वरती आणि ह्या गुरुच्या बोटाच्या खाली म्हणजे पहिलं बोट आहे त्याच्या खाली तो पर्वत सोडला तर जो त्या रेषेच्या आतमध्ये जी इथं अंगठा टेकतोय इथं जो पर्वत आहे तो मंगळाचा पर्वत आहे. त्या पर्वतावर जर मासा चिन्ह असेल तर अशा व्यक्ती देखील प्रॉपर्टी ही विकत घेत असतात. ही देखील चिन्ह रेअरेस्ट आहे. त्याच मंगळ पर्वतावरून म्हणजे हा करंगळी जिथं सेंटर टेकतोय आणि उंचवटा दिसतोय बाहेरचा मंगळाचा पर्वत आहे, त्या पर्वतावरून वरती ह्या रिंग फिंगरपर्यंत रेषा जर जात असेल अशी गोलाकार, तर अशा व्यक्ती देखील भरपूर प्रॉपर्टी ही आयुष्यात कमाई करत असतात. तर प्रोग्रेस लाईन कुठं असतात तर जीवन रेषेला वरती जाणाऱ्या रेषा ज्या असतात त्या प्रोग्रेस लाईन असतात आणि त्याला जर राहू पर्वताच्या तिकडून राहूच्या क्षेत्रातून आडवी रेषा आली तर तिथं त्रिकोण तयार होतो आणि तो त्यावेळेस प्रॉपर्टी विकत घेण्याचे योग हे येत असतात. प्रोग्रेस लाईन म्हणजेच जीवनात प्रगती रेषा ह्या कुठं असतात तर जीवनरेषेच्या वरती वरती जाणाऱ्या रेषा ज्या असतात त्या प्रगती रेषा असतात आणि त्या पिरियडमध्ये व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून पैसा किंवा त्याची प्रगती आर्थिक ही होत असते. आणखीन शुक्र पर्वतावर जर मासा असेल तर अशा व्यक्ती देखील लक्झरी जीवन जगत असतात आणि भरपूर पैसा प्रॉपर्टी त्यांच्या जीवनात विकत घेत असतात आणि लक्झरी जीवन म्हणजे आयुषारामाचे जीवन हे जगत असतात.
तसंच शुक्र पर्वतावरून इकडं जाणारी आडवी रेषा असेल आणि ह्या जीवन रेषेला जर कट करत नसेल, अशा वेळेस देखील व्यक्तीच्या जीवनात आयुष्याराम हा येत असतो. प्रॉपर्टी कोणत्या चिन्हाने बनत असते ते आपण पाहिलं ह्या व्हिडिओमध्ये. आणखीन आरोग्याविषयी दोन सल्ले दिले, लकवा आणि सर्दी खोकला ताप होऊ नये यासाठी उपाय आज ह्या व्हिडिओमध्ये पाहिले. तसेच घर प्रॉपर्टी कोणत्या पिरियडमध्ये रेषांवर असेल तर जीवनात येत असतात याविषयी देखील आज आपण बोललो. तर पुढच्या भागामध्ये कोणत्या विषयावर आपल्याला व्हिडिओ पाहिजे ते कमेंट करून कळवावे. त्याविषयी माहिती मला जर असेल तर त्याविषयी मग व्हिडिओ नक्की बनवला जाईल. तरी तुम्हाला माहिती कशी वाटली Upyogi mahiti चॅनलवरची आणि तुम्हाला ती कळाली का, आणि कळाली असेल तर कमेंट करून नक्की कळवावं, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओमध्ये त्या माहितीचा आणि व्हिडिओचा तुम्हाला उपयोग होईल. तरी व्हिडिओला सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक आणि ग्रुपवर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मला देखील व्हिडिओ बनवण्याचे समाधान मिळेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुढील काळामध्ये तुमच्यापुढे घेऊन येण्याचं मला देखील छान वाटेल. तरी धन्यवाद. भेटूयात पुढच्या अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये पुढील भागामध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा आणि मजेत राहा. मजेत असालच तुम्ही अशी आशा करूयात आणि व्हिडिओला विराम देऊयात. तरी राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. भेटूयात पुढच्या एका अशाच इंटरेस्टिंग विषयामध्ये पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत सगळेजण मजेत राहा. धन्यवाद.